मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. मागण्या पूर्ण न केल्यास आंदोलनाचा इशारा देखील जरांगे यांनी दिलेला आहे. झी 24 तासच्या टू the point या मुलाखतीमध्ये जरांगे यांनी मराठा आरक्षणासंदर्भात रोखठोक भूमिका मांडलेली आहे. तसंच भुजबळ आणि फडणवीसांवर देखील जरांगे पाटलांनी निशाणा साधलेला आहे. जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला दिलेल्या इशाऱ्यानंतर ओबीसी नेते देखील चांगलेच संतप्त झालेले आहेत. पाहूयात.
त्यांनी दसऱ्यापर्यंत हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटायला सुरू करायचे, नसता दसऱ्याच्या नंतर आम्ही भूमिका घेणार.
जरांगे पाटलांनी 2 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण दाखले दिले नाही तर फिरू देणार नाही अशा प्रकारची भूमिका, धमकी त्यांनी दिली.
नेत्याच हात असताना जागेवर दंगली केल्या असत्या. आत्ता GR काढला, काढल्याच्या नंतर सुद्धा म्हणले असते सरकार असतं दुसरं पाठीमागून असते, म्हणले असते उलतेले गोंधळ घाला.
त्याला सपोर्ट कोणी केला? sharad pawar, सुप्रिया सुळे, रोहित पवार, राजेश टोपे ह्या मंडळींनीच केलं ना.
हात होता म्हणूनच दंगली घडल्या नाहीत.
या महामानवाला, या काय तज्ज्ञ विचारवंताला, या हिऱ्याला तुम्ही आफ्रिकन कंट्रीजमध्ये पाठवा.
मराठा आरक्षणासाठी आक्रमक झालेल्या जरांगे पाटलांनी मुंबईत जाऊन विजयाचा गुलाल उधळला. मात्र तरीही जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचा इशारा दिलाय. झी 24 तासच्या टू the point या कार्यक्रमामधून जरांगे पाटलांनी सरकारला पुन्हा एकदा अल्टिमेटम दिलाय. सरकारनं आमची मागणी पूर्ण न केल्यास आंदोलन म्हणजे काय हे सरकारला दाखवणार असल्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिला.
आता म्हटलं की दसऱ्याची तुम्ही अल्टिमेटम, दसऱ्याला तुमचाही मेळावा असणार आहे, त्यात तुम्ही दसऱ्याचा अल्टिमेटमही दिला सरकारला.
हो, त्यांनी दसऱ्यापर्यंत हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटायला सुरू करायचे, नसता दसऱ्याच्या नंतर आम्ही भूमिका घेणार आंदोलनाची. मग मात्र आंदोलन थांबणार नाही. संयम आमचा संपला. 2 वर्ष संयमानं चालतोय, संयम आमचा संपला. आणि मग तिथून पुढं तुम्हाला कळन मराठी म्हणजे काय, आंदोलन म्हणजे काय.
जरांगे पाटलांनी 2 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण दाखले दिले नाही तर फिरू देणार नाही अशा प्रकारची भूमिका, धमकी त्यांनी दिली आणि हैदराबाद गॅजेट लागू करा अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं. आता हैदराबाद गॅजेटचा अभ्यास आम्ही पण केला, त्यामध्ये कुठेही कोण ओबीसी आहे, कोण कुणबी आहे, कोण मराठा आहे हे आयडेंटिफाय करणं फार कठीण आहे.
हजारोंच्या संख्येनं मराठा आंदोलक आरक्षणासाठी मुंबईत धडकले होते. जरांगेंच्या या आंदोलनामागे राजकीय नेत्यांचा हात असल्याचा आरोप देखील करण्यात आला. मात्र या आरोपांना जरांगे पाटलांनी सडेतोड उत्तरं दिली आहेत. तर जरांगेंच्या विधानानंतर वडेट्टीवारांनी देखील त्यांच्यावर शरसंधान साधलंय.
हे जर आंदोलन कोणाच्या म्हणण्यावर असतं ना, मी माझ्या मराठ्याला एक बी प्रमाणपत्र देऊ शकलो नसतो. आणि इतक्या दिवस हा टेम्पो करोडोचा असाच कधीच चालू शकत नाही, कधीच चालू शकत नाही. आणि दुसरे असते ना धिंगाणा घालून मोकळे झाले असते आत्तापर्यंत. दोन जिवंत उदाहरण देतो. वाशीतून माझे पोरं ते अधिसूचना घेतली, वापस आले शांततेत. नेत्याच हात असताना जागेवर दंगली केल्या असत्या. आत्ता GR काढला, काढल्याच्या नंतर सुद्धा म्हणले असते सरकार असतं दुसरं पाठीमागून असते, म्हणले असते उलटेले गोंधळ घाला, आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो, यांनी सगळं शोधलंय, शोधलंय म्हणतो आम्ही तुम्हाला. आमच्या मागं sharad pawar आहेत का, ajit pawar आहेत का, शिंदे साहेब आहेत का, uddhav thackeray आहेत का, परत ते नाना पटोले साहेब किंवा काँग्रेस राहुल गांधी आहेत का, परत एकनाथ शिंदे साहेब आहेत का, असे सगळे शोधले यांनी, यांना कुणीच दिसलं नाही.
हात होता म्हणूनच दंगली घडल्या नाहीत. हात असता आणि होता म्हणूनच दंगली घडल्या नसाव्यात कदाचित. हात नसता तर दंगली घडल्या असत्या, असं आमचं मत आहे.
त्याला सपोर्ट कुणी केला? sharad pawar, सुप्रिया सुळे, रोहित पवार, राजेश टोपे ह्या मंडळींनीच केलं ना. आणि त्याच्यावरती कडी म्हणून महाराष्ट्र शासनानं बेकायदा GR काढला, ओबीसीचं आरक्षण संपवलं. त्यामुळे अराजक कुणी निर्माण केलंय नक्की?
मुंबईप्रमाणे मराठे दिल्लीत देखील धडक देणार आहेत. जरांगे पाटलांनी दिल्लीवारीचा प्लॅन सांगितलाय. दिल्लीत मराठा समाजाचं एक दिवसाचं विशाल अधिवेशन भरवलं जाणार आहे. त्याची तारीख लवकरच जाहीर केली जाईल असं मनोज जरांगे यांनी झी 24 तासच्या टू the point या विशेष मुलाखतीत सांगितलं. जरांगेंना दिल्ली नव्हे आफ्रिकन देशांमध्ये पाठवलं पाहिजे असा खोचक टोला हाकेंनी लगावलाय.
दिल्लीत जाऊन काय आंदोलन करणार आहात की काय दिल्लीत?
एक दिवसाचं अधिवेशन देशातल्या मराठ्यांचं घेतोय, पण असलं अधिवेशन पुन्हा होणार नाही हे पण बघा तुम्ही.
बर, कधी करणार आहात पाटील दिल्लीचं अधिवेशन?
पुन्हा त्याची तारीख आम्ही थोड्या दिवसात डिक्लेअर करतो, कारण लय लोक जाणार आहेत, पोरही लय जाणार आहेत. काय असतं, एखादा शेतकरी दुसऱ्या देशात जातो, हे व्यावसायिक कारखानदार दुसऱ्या देशात बघून येते त्यांची ऊसं कशी आहेत, उत्पन्न कसं आहे, तेव्हा हे बदल करतात. तसं आपण बघितलं पाहिजे तिकडचं प्रगती कशी, तिकडची शेती कशी. ते
देशाच्या एम्बेसीला माझी विनंती आहे की याला एक विसा काढून द्या, विजा काढून द्या आणि ह्याला तिकडं लॅटिन अमेरिकन किंवा आफ्रिकन कंट्रीजमध्ये याला पाठवून द्या. कारण मराठा समाजाला एवढा न्याय देणारा दिव्य, तेजस्वी, विचारवंत, सोशल रिफॉर्मर याची गरज आफ्रिकन कंट्रीजमधल्या तिथल्या सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्षमध्ये असलेल्या आदिम जमातींना, ट्रायबल्स लोकांना आहे. त्यामुळं या महामानवाला, या काय तज्ज्ञ विचारवंताला, या हिऱ्याला तुम्ही आफ्रिकन कंट्रीजमध्ये पाठवा.
टू the point मधून जरांगे पाटलांनी भुजबळांना देखील धारेवर धरलं. भुजबळांवर टीका करताना जरांगेंनी फडणवीसांवर देखील निशाणा साधला. भुजबळांच्या डोक्यावर फडणवीसांचा हात असल्याचा आरोप जरांगेंनी केलाय. तर हाकेंच्या आरोपानंतर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनीही पलटवार केलाय.
येवल्याच्या अलीबाबाच्या मागं तो जी सरकारमध्ये राहून हे त्रास देतो ना मराठ्याला, 100% त्याच्या डोक्यावरती फडणवीस साहेबाचाच हात आहे. तेव्हा तो एवढ्या येड्या करतोय. सरकार तुम्ही चालवताय, सरकार तुमचं आहे फडणवीस साहेब, त्याच्यामुळं तुम्ही सगळा मराठा तोडला. ओबीसीचं भीती दाखवून तुम्हाला तो ब्लॅकमेल करतोय आणि तो आता इतकं ओरडतोय, तुमच्या आशीर्वादाशिवाय ओरडू शकत नाही. इतके दूधखुळे फडणवीस साहेब आम्ही नाहीत.
कोण मनोज जरांगे? तो का हुकुमशाह आहे का या राज्यातील, देशातील? हे राज्य आणि हा देश संविधानावर चालतं. जरांगे हा बिनअक्कल असणारा प्राणी आहे. त्याच्या म्हणजे दहशतीच्या खाली राज्य सरकारने आणि राज्याने कुठल्याही गोष्टीत दबावात पडू नये, कारण की मनोज जरांगे कुठल्याही रिकाम्या वल्गना करण्याचं काम त्याला पहिल्यापासून सवय लागली आणि राज्य सरकारने त्याला डोक्यावर घेतलं, त्यामुळे अशा भाषा ते बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याच्या भाषेकडे दुर्लक्ष करावं.
झी 24 तासच्या टू the point मुलाखतीमधून जरांगे पाटलांनी आगामी काळातील भूमिका स्पष्ट केली आहे. तसंच पुन्हा एकदा मराठा आरक्षणावरून दिशाभूल केल्यास सरकारला ते महागात पडणार असल्याचंही जरांगे पाटलांनी म्हटलंय. एवढंच नव्हे तर दसऱ्यापर्यंत प्रमाणपत्रांचं वाटप सुरू न झाल्यास पुन्हा आंदोलन करून सरकारला घेरणार असल्याचा इशाराही जरांगे पाटलांकडून देण्यात आलाय. Bureau report, Zee 24 Taas.